हरिनामाची शाळा भरली पण्ढरपुर हरिणामाी शाला भरल होते विठलमै शाळेत शिवाया शान्त विठलमै होते शिवाया शाळेत विठल रखमै मास्तर शिक्वाया शाळेत हरिनामाची शाला भरली पण्ढरपुर हरिनामाची शाला भरली पण्ढरपुर विठल रखु शाळेत शिक्वाया शान्त विठलमै होते शिक्वाया शाळेत विठल रखमै मास्तर शिवाया शाळेत शाळेमध्ये हो शिकायला ले वारकरी संत शाळेमध्ये हो शिकायला ले वारकरी संत सावळ्या हरीचे नाम घेऊनी झाले भाग्यवंत सावळ्या हरीचे नाम घेऊन झाले भाग्यवंत पुण्डलिको तो मोनिटर होता साया सन्ता पुण्डलिको मोनिटरता सा विठल रखु मास्र शिवाया शात विठल रखु होते शिवाया शाळेत हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात विठ्ठल रखमई मास्तर होते शिकवाया शाळेत विठ्ठल रखमई मास्तर होते शिकवाय शिकवाया शाळेत पुंडलिकाची भक्ती पाहुणी खुश झाले मास्तर पुंडलिकाची भक्ती पाहुणी खुश झाले मास्तर युगे आठावीस उभे राहिले विठू विटेवर युगे आठावीस उभे राहिले विठू विटेवर अशी शाळा कुठेच नाही अशी शाळा कुठेच नाही साऱ्या या विश्वात अशी शाळा कुठेच नाही साऱ्या विश्वात, विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात विठ्ठल रखमई मास्तर होते शिकवाया शाळेत विठ्ठल रखमय मास्तर होते शिकवाया शाळेत एकनाथ नामदेव तुको बगोरोबा भजनी होती दंग एकनाथ नामदेव तुको बगोरोबा भजनी होती दंग विठ्ठल विठ्ठल हरिपट करती हे त्यांचा संग विठ्ठल विठ्ठल हरिपट सका हे त्यांच्या संग ज्ञानेश्वराने ज्ञानेश्वरी लिहिली ज्ञानेश्वराने ज्ञानेश्वरी लिहिली अखंड हरिपाठ ज्ञानेश्वराने ज्ञानेश्वरी लिहिली अखंड हरिपाठ विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाय शिकवाया शाळेत हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत विठ्ठल रखमई मास्तर होते शिकवाया शाळेत जनाई मुक्ताई सखवानी पात्रा भक्ती मध्ये रंगली जनाई मुक्ताई सखू पात्रा भक्ती मध्ये रंगली भक्ती पाहुनी साऱ्यांची विठ्ठल त्यांना पास करी भक्ती पाहुनी साऱ्यांची विठ्ठल त्यांना पास करी पखवाज घेऊनी गे तुकाराम गेले ते वैकुंठात पखवाज घेऊनी तुकाराम गेले ते वै खुंटात विठ्ठल रखुमयी मास्तर होते शिकवाया शाळेत विठ्ठल रखुमयी मास्तर होते शिकवाया शाळेत हरिनामाची भरली शाळा पंढरपुरात हरिनामाची भरली शाळा पंढरपुरात विठ्ठल रखुमई मास्तर होते शिकवाय शाळेत विठल रखुमै मास्तरते शिखवाय शात विठल रखु मास्तरते शिवाया शात विठल रखु मास्तरते शिक्या शाळेत